दादा सर्प मित्र का कुठे निघाला फोन इकडे साप निघालाय.
कुठे निघालाय साप?
ते एक एक
अ, ठीक आहे, तुम्ही साप साप पाहिला होता तुम्ही?
हो पाहिला, पण एक एका दोन आहे ते नाही समजत आहे ना.
ओके ओके, चला आता आपण जागेवर जाऊन बघूया कुठला साप आहे ते.
या
मी दत्तात्रय मोरे, आदर्श सर्पमित्र ग्रुप या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करतो. आपण बघूया आता जागेवरती कुठला साप आहे ते. सरनी तुम्ही किती वेळापूर्वी साप पाहिला होता ॲक्च्युली?
एक पंधरा मिनिटं झाले तरी.
पंधरा मिनिटं झाले. साप किती मोठा आहे काय पाहिला होता?
नाही तेवढं काय घाबरून गेले.
आता जागेवर जाऊन आपण बघूया कुठला साप आहे ते. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. साप नेमका कुठल्या साईडला पाहिला तुम्ही, दिसला तुम्हाला?
बघा, इकडनं असं आला तो. या बघा, चालला बघा.
ओके, हा साप आहे इथे या ठिकाणी. हा आहे कवड्या, याला वुल्फ स्नेक असं म्हटलं जातं.
हा
हा अतिशय तापट सापांमधला हा एक साप आहे. हा अंदाज आहे, दोन साप आहेत ॲक्च्युली या ठिकाणी, दोन साप आहेत. आता आपण बघूया, पकडू त्यांना. हा विनविषारी साप, याचं प्रमुख वास्तव्याचं ठिकाण हे पडक्या घरांमध्ये, विटांच्या ढिगाऱ्यांजवळ असतं. आता आपण त्याला पकडूया. दादा मला एक बरणी द्या, बरणी.
धरणी एक मिनिट. एक
ओके, तुम्ही आज एक जीव वाचवला सर्पसृष्टीमध्ये, तुम्ही सापांना वाचवण्यासाठी मदत केलेली आहे. त्यात देखील तुमचं आदर्श सर्पमित्र ग्रुप या यूट्यूब चॅनलतर्फे मी आभार मानतो. साप आता सध्या या ठिकाणी होता, पण आता तो हा हा इथे आहे साप. हा आहे कवड्या, याला वुल्फ स्नेक म्हटलं जातं. हे दोन एकाच ठिकाणी दोन साप आहेत. हे बघा, हा हा एकच आहे आणि हा पुढे एक दुसरा साप दिसतोय आपल्याला. चला ठीक आहे, आता आपण पकडूया या सापाला.
दादा समोर. हा बरोबर बरोबर आहे. दोन आहे.
नेमका हाच साप पाहिला तुम्ही? हो, दोन दोन आहेत.
हा दोन आहे का ते? हा ते दोन वळवळ करत होते ना, ते पाहिलं मी.
<laughs> ओके, आपण हा आता पकडूया. हा साप अतिशय तापट आहे, चावतो मिनटा मिनिटाला. याचं नाव कवड्या आहे. याचं नाव कवड्या यासाठी पडलं की याचं तोंड हे चिंचोकेसारखं दिसतं.
असं आहे का?
संपूर्ण चॉकलेटी रंगाचा हा साप आपल्याला दिसून येतो. हा बघा, तापट सापांमध्ये.
अरे बापरे.
आता सापांमध्ये काय असतं की हे शेपटी पकडली की आपली शेपटी तोडण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून शेपटी तुटली की ते तिथून खालचं, हे बघा याचं तोंड आता उघडतं. हा चावणारा साप आहे, चावतोय.
काय
याने हातावरती विष्ठा देखील केलेली आहे, संडास केलेली आहे, की जेणेकरून एखादी व्यक्तीने पकडलं तर त्याला ते घाण वाटलं पाहिजे आणि तो त्या सापाला सोडून देतो.
हम्म.
अशा वेळेला असा हा साप आपण पकडलेला आहे.
धन्यवाद दादा, लवकर आले तुम्ही. धन्यवाद.
दोघी सापांना आपण आज निसर्गमुक्त करत आहोत. आता तुम्ही पाहाल त्यांना सोडताना.